आणि या ठिकाणी DSLR 10,000पासून चालू होत आहे. तर आता आपण पहिल्यांदा मार्केटचा फेरफटका मारूया, बघूया कसं मार्केट आहे ते.
नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण चाललो आहे मुंबईच्या डिजिटल मार्केटला, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही कॅमेरे, गोप्रो, म्हणजे DSLR कॅमेरे, गोप्रो तसेच इतर ज्या गोष्टी डिजिटल प्रिंटर ज्या ठिकाणी बऱ्यापैकी स्वस्त मिळतात, कारण खूप मोठं मार्केट आहे. आणि हे मार्केट आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, जे आपलं CSMT त्याच्या समोरच आहे, 2 मिनटावरती, म्हणजे व्हीटीला आहे, जुन्या व्हीटीला फोर्ट एरियामध्ये. तर आता आपण मार्केट पाहूया कशा प्रकारे, आणि या मार्केटमध्ये जाऊन आपण म्हणजे काही गोष्टींची रेटसुद्धा काढणार आहोत. आणि ऑनलाईन तुम्ही जर रेट चेक केला तर ऑनलाईनपेक्षा थोडेसे स्वस्त असेल इकडे. आणि तुम्ही जर बार्गेनिंग केलं आणि 3-4 दुकानात फिरलात तर तुम्हाला बऱ्यापैकी स्वस्त, म्हणजे 1-2 हजाराचा डिफरन्स नक्की पडेल. जर तुम्ही 30 ते 40 हजाराची एखादी वस्तू घेताय तर तुम्हाला एक 3-4 हजाराचा किंवा 2-3 हजाराचा डिफरन्स भेटू शकतो, कारण इकडे येऊन तुम्हाला रेट काढावे लागतील वेगवेगळ्या दुकानामध्ये जाऊन. तर आता आपण मार्केट कसं आहे ते दाखवतोय आणि मार्केटमध्ये जाऊन पाहूया कशा प्रकारे हे मार्केट आहे ते आणि कशा प्रकारे त्या ठिकाणी वस्तू आहेत ते बघूया. तर आता आपण पोचलो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल, मुंबई. तर आता आपण छत्रपती शिवाजी टर्मिनसमधून बाहेर पडलो आणि आता आपण चाललोय मार्केटला. आणि स्टेशनपासून फक्त 2 मिनटं गेटवेच्या साईडला चालल्यानंतर आपण पोचतोय त्या कॅमेरा मार्केटमध्ये. बघा समोर आहे ते कॅमेरा मार्केट. या ठिकाणी तुम्हाला सगळ्या प्रकारचे DSLR कॅमेरे, ऑल टाईप ऑफ कॅमेरे भेटतील.
आणि या ठिकाणी तुम्हाला गोप्रोचे सर्व मॉडेल्स म्हणजे गोप्रो 12 33,000, गोप्रो 11 31,000, गोप्रो 10 23,999 म्हणजे 24,000, गोप्रो 9 20,000 अशा प्रकारे त्यांनी आता मला एक प्राईस सांगितले. आणि या ठिकाणी DSLR 10,000पासून चालू होत आहे. तर आता आपण पहिल्यांदा मार्केटचा फेरफटका मारूया, बघूया कसं मार्केट आहे.
या गल्लीतनं जाऊया, इकडून आपण बघूया किती प्रकारचे शॉप्स आहेत ते.
तर आता वेगवेगळ्या गल्ल्या आहेत, तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी या ठिकाणी मिळू शकतात. आता मी गोला लेनमध्ये आहे बघा, इथे बोर्डसुद्धा आहे आणि इकडे सुद्धा वेगवेगळे दुकान आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी सर्व इलेक्ट्रॉनिक वस्तू दिसत आहेत, म्हणजे कम्प्युटरचं सामान, कॅमेरा, त्याशिवाय म्हणजे आपले memory card, pen drive, सगळे डिजिटल गोष्टी तुम्हाला भेटतील. डिजिटल मार्केट आहे, कॅमेऱ्यासाठी फेमस आहे पण डिजिटल मार्केट आहे. तर आपण एक फेरफटका मारूया, म्हणजे केवढं मोठं मार्केट आहे ते आपल्या लक्षात येईल. आणि CST स्टेशनच्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल आपलं CSMT स्टेशनच्या एकदम समोरच आहे. 2 मिनिट वॉकिंग बाहेर पडल्यानंतर गेटवे साईडला, आणि कोणालाही स्टेशनच्या इथे विचारलं तरी कोणी सांगू शकतो. हे बघा, खूप सारे कॅमेरे तुम्हाला इकडे ऑप्शन मिळतील त्या ठिकाणी आणि प्रॉपर डिस्प्ले केलेले आहे तसे.
हॅलो.
आता सगळे असे लेन आहे. इकडे आहे जीवाजी गल्ली, इकडे सुद्धा दुकान आहे. तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला येऊन फक्त रेट तुम्ही 3-4 दुकानात फिरून रेट फायनल करू शकता आणि ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला रिजनेबल रेट वाटेल तिकडे तुम्ही घेऊ शकता. खूप सारे प्रोडक्ट आणि सगळे लेटेस्ट अपडेट असतात त्या ठिकाणी, म्हणजे नवीन नवीन गोष्टी सुद्धा असतात मार्केटमध्ये. इकडे तुम्हाला असे स्टँड पण मिळतील, ब्लॉगर किट, लेन्स. तुम्हाला इकडे नॉर्मल शॉप भेटेल, असे मोठमोठे शोरूमसुद्धा भेटतील. शोरूममध्ये थोडी आणि बाहेर पडल्यानंतर तुम्हाला असं बाहेर नॉर्मल मार्केट पण आहे, वेगवेगळे चप्पल, पर्स. तर अशा प्रकारे तुम्ही या मार्केटला येऊन म्हणजे नॉर्मल ऑनलाईन मार्केटपेक्षा 1 ते 2 हजाराचा फायदा तुम्हाला नक्की होईल या ठिकाणी. फक्त तुम्हाला प्रत्येक दुकानात जाऊन रेट काढून थोडंसं बार्गेनिंग करून घ्यावं लागेल, कारण ते नॉर्मल रेटच सांगतात पहिल्यांदा. तुम्हाला थोडंसं म्हणजे ऑनलाईन अभ्यास करून यावं लागेल. जे तुम्हाला प्रोडक्ट पाहिजे त्याचा ऑनलाईन कॉस्ट काढून जर ऑनलाईनपेक्षा ते 1 ते 2 हजारांनी जर स्वस्त असेल तर नक्की या मार्केटला घेऊ शकता, कारण हे फेमस मार्केट आहे आणि बऱ्यापैकी स्वस्त भेटतं या ठिकाणी. त्याच्यामुळे तुम्ही या मार्केटला नक्की भेट द्या. तुम्हाला जर काय इलेक्ट्रॉनिक वस्तू घ्यायची असेल, कॅमेरा, प्रिंटर, म्हणजे जे काही डिजिटल वस्तूमध्ये आहे, ते डिजिटल मार्केट आहे, तर तुम्ही या ठिकाणी येऊन त्याचे रेट काढून मग तुम्हाला जर इथे स्वस्त वाटलं तर नक्की या, कारण आता सध्या ऑनलाईन प्राईस आपल्याला बऱ्यापैकी वस्तूंची कळते. तर आता मी मस्त फेरफटका मारला.
तुझं कॅमेऱ्याचं सिम्बॉल लावलं. तर अशा प्रकारे होतं डिजिटल मार्केट, CSMT Chhatrapati Shivaji Maharaj terminal. हे बघा, समोरच आहे.